राधा ही शुकदेवांची गुरु आहे हे बहुतेकांना माहीत नसावं. शुकदेव हे पूर्वजन्मात पोपट होते. हा पोपट लीला कुंजमध्ये राधे हे राधे हे राधे असे नित्य म्हणत असे. कृष्ण गोपींबरोबर क्रीडा करायचे तेव्हा शुकदेव अखंड राधेच्या नावाचेच कीर्तन करायचे. एक दिवस राधा स्वतः तेथे आली. हा कोण बरं माझ्या नावाचा जप करतो आहे हे ती पाहू लागली, शोधू लागली. तिची नजर पोपटावर पडली तर तो पोपट तिच्याच नावाचा जप करत होता. ती पोपटाला म्हणाली, वत्स, कृष्ण म्हणा, कृष्ण म्हणा, कृष्ण कृष्ण. तर पोपट म्हणाला, राधाई म्हणा, राधाई म्हणा, राधाई राधाई. अरे बेटा, कृष्ण म्हण, कृष्ण म्हण. तू माझं नाव घेतो पण तुझा खरा पिता कृष्ण आहे, म्हणून तू कृष्ण म्हण, कृष्ण. याप्रमाणे राधा त्या पोपटाला मंत्र दिक्षा देत होती. त्याचवेळी कृष्ण तेथे आला. राधा कृष्णाला म्हणाली, हा पोपट मला खूप आवडतो. असं म्हणत राधानं पोपट कृष्णाच्या हातात दिला आणि अशा रीतीनं कृष्णाची आणि शुकदेवाची भेट झाली. म्हणजे ती राधेनं घडवून आणली.